हर बात का वक्त मुकर्रर है, हर काम की जात होती है. पर वक्त गया तो बात गई, हर वक्त की कीमत होती है. देर न हो जाए कहीं, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए. अरे ये मेरा मन घबराए. हे असंच गायलं रे मित्रा.
या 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 गाण्याला असंच गायलं, पण या गाण्याला वन्स मोर दिलाय. घ्यायचं
हे नाही, जयंतीचा कार्यक्रम आहे, स्नेह मेळावा आहे, असं कसं
नंतर नंतर.
नाही. मांग मांग काय आहे, गर्दी कमी आहे, जरा थोडे लोक येऊ द्यात ना. हे लोक येण्यासाठी काय मध्ये काय नाही म्हणून एक चाललंय आता दोन चार गाणी. हे लोक आल्यानंतर आपली परत गाणी चालू होणार आहेत. आता थोडं गर्दी होऊस तर ही दोन चार गाणी होतील, परत गर्दी झाल्यावर मग राडा चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच. कसा एकदम फरमाईश आहे, दोन लोकगीताची फरमाईश. केला या डीजे मी चालू, नक्की घेऊ ना सगळ्यांच्या टाळ्या उद्या बरं जरा. अरे वा, आहे की पाहिजे लोकगीत पाहिजे. आणि ही हा विशेष म्हणजे ही गाणी सगळी आमची स्वतःची आहे, दुसऱ्याचं कोणाचं गाय गायलं नाही, स्वतःची आहे. हे कायच केलंय हा. केला डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. अरे केला डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जावा नाचाया लागली शालू, जावा नाचाया लागली शालू, शालू शालू माझे शालू. क्या बात है.
केला डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. केला डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जावा नाचाया लागली शालू, जावा नाचाया लागली शालू. पोरं सोरं बी झालं चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच.
शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच गे नाच गे नाच गे शालू नाच.
केला डीजे मी चालू, नको धिंगाणा.